नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, पुसेगाव हिंदकेसरी आजचं मैदान मित्रांनो संपन्न झालं आहे. महाराष्ट्रातील सर्वात मोठं मानाचं मैदान. आणि मित्रांनो, या मैदानात आत्ता जवळजवळ शंभर गट मित्रांनो पळून झालेत आणि आत्ताच मित्रांनो सेमी अनाऊन्स झालेत. तर आपल्या सर्वांना आतुरता असते की आपले आवडते नंदी नक्की कोणत्या गटात पळणार. तर मित्रांनो, आज मथुर आणि कॉकटेलने गट क्रमांक एक एकोणचाळीसमध्ये मित्रांनो चांगला असा गटपास केला आहे. आणि मित्रांनो, आज मथुर आणि कॉकटेल सेमीला पळण्यासाठी सज्ज झालेत. तर नक्की कोणत्या सेमीमध्ये पळणार हे मी तुम्हाला आता सांगणार आहे. तर मित्रांनो, अ, सेमी क्रमांक तीन, तास क्रमांक तीनवरून राहुलभाई पाटील यांचा मथुर आणि पिं पिंटू शेट मोडक वडकी यांचा कॉकटेल भाऊ भाऊ मित्रांनो आपला अ, सेमी तीन तास तीनवरून पळताना दिसतील मथुर आणि कॉकटेल. तर कशी वाटली व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. थोड्याच वेळात मित्रांनो बकासूरचा सुद्धा सेमी सांगतो, चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. आणि मैत्रीपूर्ण आणि चांगल्या अशा लढती आता आपल्या सेमीला बघायला भेटतील. तर नक्की शर्यत मित्रांनो बघा आणि शर्यतीचा आनंद घ्या. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.